सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सर, मुंबईमध्ये सर्वात आधी तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद धन्यवाद.
कारण ज्या वेळेला मुंबईमध्ये तुम्ही येतात तर अफाट गर्दी लोटते आणि आत्ता आल्यानंतर सुद्धा इथं भरपूर सारी प्रमाणात गर्दी जमलेली आहे. तसंच आज खूप चांगल्या 2-3 शर्यती असणार आहेत आपल्या, त्यांच्याविषयी सांगा आम्हाला थोडीशी माहिती.
नक्कीच नक्कीच. आज मुंबईमध्ये आलो आणि आल्यापासूनच फॅन फॉलोअर, सर्जावर प्रेम करणारे, सुंदरवर प्रेम करणारे, मथुरवर प्रेम करणारे खूप फॉलोअर्स येत आहेत, इथं येत आहेत, आपली विचारपूस करतायत. खऱ्या अर्थानं खूप धन्यता वाटते, कारण आपण एवढ्या लांबून घाटावरून येतो आणि इथं शर्यती करतो आणि इथं आल्यानंतर लोकांचं प्रेम भेटतं, यातच खरा आनंद आहे. कारण हे प्रेम आपल्याला या बैलांमुळं आहे. ही बैलं पळतायत, माझं नाव रोशन करतायत, मालकाचं नाव करतायत, आमच्या नानांचं नाव रोशन करतायत. कारण या बैलांना जर आपल्या पळाच्या जोरावरती आपलं नाव रोशन केलं नसतं तर आज मला मुंबईत सुद्धा कोणी विचारलं नसतं. त्याच्यामुळं माझ्या यशाचं श्रेय हे माझ्या एकट्याचं नाही, हे बैलांचं श्रेय, ड्रायव्हरांचं श्रेय, त्याच्याबरोबर जी काही आमच्या सर्जा सुंदरची जी काही टीम आहे, जी सर्जा सुंदरची देखभाल करते. मी फक्त ही बैल खरेदी करण्याचं काम केलेलं आहे. मात्र खरा वाटा याच्यामध्ये असेल तर नाना असेल, आमचा दांड्याबाई असेल, सुट्टी मेकर अभय असेल, बरेच जण आहेत. माझा मित्र सहकारी आमचा चंपाकली मी म्हणतो त्याला, रणजित असेल, तर तोही खूप लक्ष देत असतो, सगळं नियोजन करत असतो.
<laughs>
तर ह्या सगळ्यांचं श्रेय आहे. बघा मुशरफ सुद्धा आलाय. मुशरफ रात्री काल घरणिकीच्या राजाची गाडी आणायला गेला होता आणि फायनल सूर्याची वाडी इथं 8 वाजता संपला. त्याच्यानंतर तो ट्रॅव्हल्स ना आला. म्हणजे किती प्रेम आहे. शेवटी काय आहे की ही सगळी टीम आहे, या सगळ्यांचा जीव या सर्जा सुंदरवर आहे आणि सर्जा सुंदरवर जीव आहे म्हणून ही बैल जीवाच्या आकांतानं पळतात, आपल्या मालकाचं नाव, आपल्या गावाचं नाव, आपल्या तालुक्याचं नाव रोशन करतात आणि खऱ्या अर्थानं या बैलांमुळेच आमचं नाव आहे.
लढती कशा होणार आहेत त्या सांगा ना सर्वात आधी.
लढती पहिली शर्यत 1 वाजताच होणार आहे.
कुठली?
पहिली शर्यत सर्जा वर्सेस भुंगा होणार आहे. दोन्ही पैरे गुपितच आहेत आणि नियोजन शुभमकडे असल्यामुळे शुभमनं कोणते पैरे केलेले आहेत ते शुभमलाच माहित आहे. त्याच्यामुळं पहिली शर्यत झाल्यानंतर दुसरी शर्यत DSP चा सरपंच विरुद्ध सुंदर होणार आहे. त्याच्यामध्ये सुंदरला भुंगा पाळणार आहे आणि DSP सरपंचला तो काळा सुंदर पाळणार आहे. चारी बैल सांगून ती शर्यत झालेली आहे. आणि तिसरी शर्यत सर्जा वर्सेस शंभू होणार आहे. सर्जाचा पायरा सुद्धा गुपित आहे. सर्जाच्या दोन्ही शर्यती, एक शर्यत 2 गोंड्यावर, एक 71,000 आहे, सुंदरची शर्यत 2 गोंड्यांवर आहे. त्याच्यामुळे बघूया कशा पद्धतीने शर्यती होत आहेत. शर्यती नक्कीच उत्कंठावर्धक होतील याबाबत ते मात्र शंका नाही, कारण मुंबईमध्ये सगळी टॉपची बैल आलेली आहेत. म्हणजे लखन आलेला आहे, त्याच्यानंतर अर्जुन आलेला आहे, घाटावरून पाखऱ्या देखील आलेला आहे, मथुर पण आता थोड्याच वेळात येतोय. त्याच्यामुळे कोणता बैल कोणाला पळेल याचं कोणालाच नियोजन माहित नाही.
3 शर्यती जुळवल्या, खूप मोठं आव्हान घेतलंय तुम्ही, काय सांगाल?
नाही, आव्हान वगैरे काही नाही. 2 शर्यती होतात, लास्ट टाइम पण आम्ही दोन शर्यती केल्या होत्या, मात्र काय होतं की वेळेच्या अभावी त्या शर्यत होत नाही. मात्र शर्यत करतानाच जे भुंगा बैलाचे मालक मिलिंद शेठ आहेत त्यांच्याशी आमचं असं बोलणं झालं की शर्यत सुरू झाल्या झाल्याच आपली पहिली शर्यत उरकून घेऊ, जेणेकरून आम्हाला दुसऱ्या शर्यतीला भुंगा मिळेल. म्हणजे ज्याच्या विरोधात आम्ही शर्यत करतोय पहिली, तोच दुसऱ्या शर्यतीत आम्हाला पैरेकरी आहे. खऱ्या अर्थानं मुंबई या बिंजोडच्या शर्यतीच्या माध्यमातून आम्हाला हेच सांगायचंय की मैत्रीपूर्ण शर्यती करा. खऱ्या अर्थानं मैदान झालं की त्या मैदानाच्या बाहेर त्या शर्यतीचा रोष नको, राग नको. याच्यातून काय होईल की लोकांमध्ये वैमनस्य वाढत जाईल आणि याचा परिणाम वेगळा काहीतरी होतोय. त्याच्यामुळे मैत्रीपूर्ण लढती व्हाव्या, मैदानात पण मैत्री व्हावी आणि मैदानाच्या बाहेर पण मैत्री टिकून राहावी. अशा पद्धतीच्या जर उत्साहवर्धक शर्यती झाल्या तर हा महाराष्ट्राचा नाद, ही महाराष्ट्राची संस्कृती अजून साता समुद्रापलीकडे जाईल आणि एका वेगळ्या उंचीवर आपण या शर्यत क्षेत्राला घेऊन जाऊ.
आज लोकांना आतुरता असेल, तीन गाड्या होणार तर गाडीवर आपल्या ड्रायव्हर आपले नानाच असणार आहेत.
नानाच नक्कीच नानाच असतील.
तर काय सांगाल, नाना पण आले सोबत.
नानांविषयी काय सांगायचं, कारण या बैलगाडी क्षेत्रातील अत्यंत सरळ, साधा आणि प्रामाणिक माणूस म्हणून आम्ही नानांकडे पाहतो. ही सगळी जी आपली संपत्ती आहे ती नानांकडेच असते. नाना आपल्या मुलांप्रमाणे या बैलांचा सांभाळ करत असतात. अगदी गोठ्यावर बैल इथून मुंबईला बैल आल्यापासून ते गोठ्यावर येईपर्यंत बघा, आता नानांकडे आयुष्य आरामाची जिंदगी ते जगू शकले असते, मात्र बैल जिथं असतो तिथंच नाना झोपत असतात, कारण त्यांना थोडीशी बैलाची काळजी जास्त असते. कारण बाहेर बैल आल्यानंतर थोडासा आपण दचकत असतो, त्याच्यामुळे बैलाला काही इजा होऊ नये, बैलाला काही लागू नये, कारण इकडं मुंबईत झाडं झुडपं जास्त आहेत, कुठं साप वगैरे अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. मग त्याच्यापासून आपल्या बैलाचं संरक्षण व्हावं याच्यासाठी नाना जवळ झोपत असतात, डोल्यात तेल घालून रात्रभर ते थांबतच असतात. आणि कसं असतं, जरी एक दोघ जण झोपले तर एक दोघ जण जागे असतात कंटिन्यू. अशा पद्धतीने ही लोक आपल्या मुलाप्रमाणे बैलांचा सांभाळ करत असतात आणि याच्यापेक्षा आपल्याला काय पाहिजे. जर एखादा व्यक्ती आपल्या जीवाचं रान करून या बैलाचं सांभाळणा करत असेल, गाडी हाकत असेल, तर आपल्याला त्याच्यापेक्षा काहीच नको. त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं नानांचं आमचे संबंध असतील किंवा इतर टीमचे संबंध असतील तर एका घरगुती पद्धतीचे संबंध आहेत. आणि हेच खरं शरीर क्षेत्रातलं आमचं यश आहे की आम्ही एक कुटुंब म्हणून राहतो आणि कुटुंब म्हणून जगतो. हार झाली म्हणून आम्ही कधी खचत नाही आणि जिंकलो म्हणून आम्ही जास्त कधी हुरळून जात नाही. आम्ही सगळ्यांनी एक आनंद म्हणून या शर्यतीकडे पाहत असतो.
एक महत्त्वाचा मुद्दा असेल, काल परवा दिवशी मी अविनाश दादांची बाईट घेतलेली आहे. त्याही सांगितलं मला की राहुल दादांची आणि माझी मुंबईमध्ये शर्यत होत नाही, तर त्याही सांगितलं नाव हा रणजित निंबाळकर सरांचाच असणार आहे.
नक्की नक्कीच, कारण दादांशी, अविनाश दादांशी आमचं बोलणं झालं. ज्यावेळेस आम्ही शर्यत जमवली होती त्यावेळेस चारी बैल सांगूनच शर्यत जमवली होती. त्यांचं मत होतं की मथुरची आणि त्यांची शर्यत होत नाही. मग त्यांना मी म्हटलं होतं की माझं नाव द्या आणि त्या नावावर आपण शर्यत करू, काही अडचण नाही. कारण त्यावेळेसच सांगितलं होतं की चारी बैल कोणकोणती आहेत, त्याच्यामुळे वाद व्हायचा काही विषयच नव्हता. कारण त्यांचं असं मत होतं की सर्जाच्या बरोबर, सॉरी सुंदर बरोबर मथुर नको, कारण त्यांची मथुर विरोधात शर्यत होत नाही. त्याच्यामुळे त्यांना सांगितलं की सुंदर बरोबर भुंगा आहे आणि त्यांनी पण त्यांचा पायरा सांगितला होता. त्याच्यामुळे असं काही नाही की दोन बैल सांगून शर्यत आहे, ती जी शर्यत जमली ती चारही बैल सांगून जमली, मात्र बॅनरवर दोनच बैल टाका असं आमचं ठरलं होतं, म्हणून ते आम्ही दोन बैलच टाकलेत.
प्रेक्षक ना पाठीमध्ये खूप असतात, तर सर्जा सुंदर जेव्हा गाडी जाईल त्यावेळेला आपण काय इच्छा असेल की प्रेक्षकांनी काय करावं?
प्रेक्षकांना विनंती आहे की थोडस जेवढे लांबून शर्यत पाहता येईल तेवढी पहा, कारण काय होतं मुंबईमध्ये तोंडाला पब्लिक खूप आत येतं, विशेषतः सट्टेवाले जास्त त्रास देत असतात. बाकीचा प्रॉपर जो प्रेक्षक आहे तो लांबूनच गाडीचा आनंद घेत असतो. काय होते अलीकडच्या कालखंडात सट्टेवाले खूप झालेले आहेत, त्याच्यामुळे तोंडालाच एखाद्या गाडीवर सट्टा लागतो. मग ज्या गाडीवर सट्टा लागलेला आहे त्याच्या विरोधातली गाडी फाटीत लावणं, त्याला फड्या दाखवणं अशी चुकीची कृत्य या सट्टेवाल्यांकडून केली जातात. मात्र आयोजक आता थोडीशी कठोर भूमिका घेत आहेत. अलीकडच्या कालखंडामध्ये मुंबईमधल्या शर्यती सुद्धा व्यवस्थित व्हायला लागल्यात. सट्टेबाजांवरती जास्तीत जास्त आळा घालण्यासाठी आयोजक प्रयत्न करतात, कारण जर तुम्ही फाटीच्या पर्यंतच बॅरिकेड 1000 फूट 1100 फूट बॅरिकेड केलं तर जेणेकरून सट्टेबाज जास्त तिथं येणार नाहीत आणि त्याचा फायदा असा होईल की एक चांगल्या पद्धतीने शर्यती होतील आणि प्रत्येक बैलाला न्याय मिळेल. आणि मुंबईची कमिटी जी संदीप माळी यांच्या नेतृत्वाखाली काम करते, अत्यंत उत्तम असं काम करत आहे. येणाऱ्या दिवसामध्ये सुद्धा ही कमिटी एक चांगल्या पद्धतीने काम करेल आणि बिनजोडच्या शर्यतीला एका वेगळ्या उंचीवर घेऊन जाण्याचा प्रयत्न करेल.
बोनिवली मैदानामध्ये पहिल्यांदाच आपण पलवतात बैला, त्याच्याविषयी सांगा.
नक्कीच नक्कीच आलो त्यावेळेस बोनवलीची फाटी बघितली, 1100 फूटच्या आसपास पल्ला आहे आणि पहिल्यांदाच येतोय, कारण मुंबईमध्ये सर्जा सुंदर ही पहिल्यांदाच येतात, प्रत्येक अड्ड्यावरती पहिल्यांदाच येतात. बोनवलीचा अड्डा सुद्धा यांच्यासाठी पहिलाच आहे आणि पहिला अड्डा चांगला व्हावा ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
चला मित्रांनो, जास्त वेळ नाही घेऊ, कारण आज सर्जा आणि सुंदर दोघांना पळायचं आहे. सर, तुम्हाला शुभेच्छा आजच्या गुलालासाठी.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.